तो पुरुष रूपात आहे, पण त्याला माऊली म्हणल्या जात आहे. सर्व हे लेकरं त्या माऊलीच्या भेटीसाठी आतुरतेने वाट पाहत आहेत. मी पण त्या ठिकाणी चाललोय. रामकृष्ण हरी.
आता जे तरुण मंडळी आहेत ते प्रचंड मोठ्या पद्धतीने तुम्हाला फॉलो करतात, तुमचं सगळं म्हणणं ऐकतात.
हा हा
या वारीच्या अनुषंगाने, दिंडीच्या अनुषंगाने तरुणांना काय एक महत्वाचा संदेश द्याल तुम्ही?
ते पाप पुण्य देव या संकल्पनेमुळे माणूस काय होतो, थोडाफार स्वतःला कंट्रोल करतोय. नाहीतर इथे 100-200 मुंगळे असते तर आपण रपकन पाय ठेवला असता. जर कदाचित पाप पुण्य ही संकल्पना नसती तर कोणतरी मुका प्राणी जगला पाहिजे. ते संस्कार वारकरी संप्रदायातून मिळतात. म्हणून तरुणांना विनंती, आपल्या मायबापाचं स्वप्न पूर्ण करा. आज आपला बाप आपल्या घराच्या सुखासाठी जसं माऊलीच्या दर्शनासाठी निघालाय, तसं येणाऱ्या काळात तुम्ही देखील आपल्या आईवडिलांना सोबत घेऊन माऊलीच्या दर्शनासाठी घेऊन येसाल आणि मायबापाचं स्वप्न पूर्ण करसाल. व्यसनापासून दूर राहा. नाहीतर आज टीव्ही मोबाईल उघडला की 12 कापले, 18 कापले, 19 कापले याच्याशिवाय बातम्या नाहीत. थोडंफार इकडलं दाखवा गरजेचं आहे सध्या.
सर, एक शेवटचा प्रश्न. आपल्या मराठवाड्यातनं ज्या काही दिंड्या येतात यांची संख्या ही प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. जर का आपण बघितलं तर परभणी, हिंगोली, नांदेड, जालना या भागातल्या सर्वाधिक दिंड्या आळंदी पंढरपूर म्हणा किंवा देहू पंढरपूर या भागात येतात.
कसं काय म्हटलं? हा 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 हा
तर मराठवाड्यातल्या या दिंड्या असतात, याबद्दल तुमचं काय निदर्शन आहे?
मराठी हा आपल्या महाराष्ट्राला संत भूमीचे खोरं म्हणतात. त्याच्या पहिले आपल्या मराठवाड्याची जीवनवाहिनी आहे गोदावरी, आणि त्या गोदावरी नदीच्या काठी पैठण या तालुक्यामध्ये संत एकनाथ महाराज आहेत. त्यानंतर गंगाखेड या ठिकाणी संत जनाबाई आहे. म्हणजे वारकरी संप्रदाय आपल्या मराठवाड्याला गेली प्राचीन काळापासून लाभलेला आहे. तर तीच परंपरा आपण तेव्हा ठेवलेलं, म्हणून कदाचित त्यामुळे मराठवाड्यामधून. आणि आपल्या इकडे काय माहितीये का, जमीन खडकाळ आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट, आपण देवावर विसंबूनच राहतो आणि देवच आपली काळजी घेतो, म्हणून आपलं थोडंफार बरं आहे. आता आपल्या इकडे सध्या मारामाऱ्या हाणामाऱ्याशिवाय गप्पाच नाही, त्यामुळे चांगले
चला, thank you, thank you sir.
तर दर्शनाला निघालेलो असताना एक दुर्मिळ योगायोग, जसं साधू संत भेटले की त्यांना आपण म्हणतो साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा, तसं कांगणे सरांची आज या निमित्तानं आमची भेट झाली. आम्ही वारी करतोय, तेही वारीला आलेले आहेत आणि येणाऱ्या पिढीला सर तर मार्गदर्शन करतात. मीही तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून एक विनंती करतो, वारकरी संप्रदाय हा टिकला पाहिजे. कारण आता जे यापुढे हे जे लोक आपण बघतो धोत्रावाले, पहिले पगडीवाले फेटेवाले होते, तर ते दुर्मिळ झालेले. ही धोत्रावाली जर पिढी संपली तर वारकरी संप्रदाय कळणार नाही. हा टिकला पाहिजे. हा येतोय विठ्ठल कांगणे सर, म्हणजे ते विठ्ठलाचं त्यांचं नावही विठ्ठल आहे. त्यांच्या साक्षीने आज सांगतो सगळ्या पिढीला की जास्तीत जास्त लोकांना वारकरी संप्रदायात आणा आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे व्यसनापासून मुक्त राहा.
संस्कार आणि संस्कृती कळू द्या.
जय शिवराय.